ऑली पिक्सीची सोय. पिक्सी, वाव, हे बघा असा व्ह्यू आहे. इकडे रूम आहे एक आणि इथे Swimming pool. तू काय आता सगळीकडून ये जा, ते बघ तो तिकडून इकडे आला. <laughs>
भारी आहे ना इथून राहायला.
कसं कसं परत एकदा कर.
त्या दोघींना तिथंच त्या पिक्सीला त्यांना तिथंच बांधा म्हणजे बरं म्हणजे त्या पळायला नको.
<laughs> बांधलंय तिथे. आम्हाला आता इथे तीन रूम्स मिळाल्या आहेत. दो खाली दोन आहेत, वरती एक आहे. तर बघू आता कसं डिस्ट्रीब्यूट करताय. कोणी कुठल्याही रूममध्ये असलं तरी काही हरकत नाही, कारण फुल Family. मी काय असं स्पेसिफिक नाही ठरवलं की ह्या रूममध्ये जिथे जागा मिळेल तिथे झोपायचं. आणि या रूममधून असा आ
आम्ही पण तेच ठरवलंय. आम्ही पण तेच ठरवलंय.
हो ना, हे बघा ही फोटो सेशन करते. <laughs> काय दाखवू? ओ सॉरी, हां इथे अथिराने बेड कॅप्चर केलेला आहे. गाडी झोपून झालंय तिचं,
हा गाणी म्हणून झाली.
गाणी म्हणून झाली. आणि इथे ऑलिपिक्सीला आम्ही असं मस्तपैकी बांधून ठेवलंय. आणि हे हा लुक आहे, कमाल लुक आहे. तर मी आता फायनली Resort ला पोहोचलेला आहे आणि कमाल Resort आहे. मगाशी दाखवलं तसं गाड्या आम्ही बाहेर लावलेल्या आहेत आणि आता त्यांनी गेट बंद केले, त्यामुळे मी आता ओपन करून नाही जात. पण इथेही थोडंसं असं पार्किंग आहे, दोन गाड्या बसतील असं, टू व्हीलर बसेल असं एक आहे. ही त्यांची स्टाफची रूम आहे. आणि हे बघा हा बंगलो आहे, इथे खाली दोन रूम्स आहेत, वरती दोन रूम्स आहेत. खालच्या दोन आम्हाला मिळाल्या आहेत आणि वरची एक मिळाली आहे. आणि इथे छान मस्तपैकी असा Swimming pool आहे. हे बघा ह्या व्ह्यूमध्ये काय फोटो सुंदर येतील. आणि आणि इथे हे बघा, इथे का <laughs> इथे मेगा फोटो सेशन चाललंय. ओके, तर इथे खूप सुंदर असे फोटो येतील असं वाटतंय मला. आणि आता मगाशी थोडासा रिमझिम असा पाऊस पडत होता, पण आता परत ऊन आलंय. पण तिकडे दिसत असेल तर तिथे ढग आले, त्यामुळे परत एकदा पाऊस येईल. हे बघा दिसले का तुम्हाला ढग? तिथे आता पाऊस येईल असं मला वाटतंय. तर आता आम्ही छानपैकी जरा मस्तपैकी चहा वगैरे घेतो. खाल्लेलं तर आम्ही आहे येताना, तर आता चहा घेतो आणि थोडं फोटो सेशन करतो आणि नंतर मग Swimming pool. इथे फोटो सेशन्स चालू आहे. गयावळ Family.
मागणं घे.
आणि हे ते मावशी काकांचं फोटो सेशन चाललंय. मी आता तुम्हाला रूम्स पण दाखवते आमच्या. वरची रूम मी तुम्हाला नंतर दाखवेन, आत्ताची एक रूम दाखवते ती. हे बघा, ही एक रूम आहे. इथे टॉयलेट बाथरूम आहे. वाव, मस्त यार टॉयलेट बाथरूम, म्हणजे स्वच्छ आहे. इथे टॉयलेट बाथरूम आहे. त्यानंतर इथे एक किंग साईज बेड आहे, हे असं छान लावलेलं आहे. फॅन आहे, ए सीची काही गरज वाटत नाही आहे. आणि इथे बघा साक्षीचा फोटो सेशन चालला आहे ऑलीसोबत. ही पिक्सी बसली आहे, तिला आम्ही टी शर्ट घातला आहे. आणि मावशी इथे पोजेस सांगतीये. आणि तिकडे कोण बसलंय ते मी तुम्हाला दाखवते, या चला. इथे मम्मी बसले आहेत, आथिरा इथे तुतारी लावली आहे, आई इथे बसली आहे. मी म्हटलं ऑली इथे का बसली? रुद्र आहे, ताई आहे, इथे पण सेम व्ह्यू आहे. आणि बघा इथे फोटो सेशन चाललंय. तिघी बहिणी, मोठी, छोटी, मधली. आणि काका फोटो सेशन करतात. इथे सासू सुनांचं फोटो सेशन चालू आहे. मी करते व्लॉग तुझा. हा, व्हेरी गुड. हळू मावशी. हे बघा, हे इथे बसून आम्हाला बघतायत. आथू, आथिरा, माऊ, कसं करते? मज्जा येते तुला? आम्ही आता मस्तपैकी इथे आलेलो आहोत Swimming pool च्या इथे. मी फक्त हे बघा, हे असं मस्तपैकी पाण्यात पाय टाकून बसलेली आहे. आणि पाण्यात जावं की नाही याचा विचार करते, बघू. आणि तुम्हाला आथिराचा दाखव. ये come on come on come on, ये ये Athira. Very good, very good, very good. ये जमला ती, जमला, व्हेरी गुड. मी मस्तपैकी इथे बसलेली आहे, असं पाण्यात पाय टाकून बसलेली आहे. मी काय अजून मी अशी अजून पाण्यात नाही गेलेली आहे, पण मी आथिराला मस्त चेअरअप करते. बघा Athira, come on, very good, ये good girl, good girl, very good, very good, very good. मज्जा आली का तुला? इकडे बघ, मज्जा आली? हे बघा, हे बघा, आई गेली आहे. बॉबी मावशी लहान मुलांच्या ह्याच्यात बसली. मावशी बघा भिंतीला धरत, आणि आई आलेली आहे.
नाही नाही मी नाही.
हळू बसा. ए जय मावशी, आईचा फोन घे ग. आई पाण्यात पडेल तो फोन ठेव ना इथे. दे मावशीकडे देतो फोन दे. हा येस, काकांची एंट्री झालेली आहे. Swimming pool मध्ये उतरतायत ते.
साक्षी.
आलं ना, बराच कॉन्फिडन्स आहे. सापडलं, ये एक रुपया सापडला. मी आहे तिकडे, माझी हाईट आहे तिकडे.
मला बोलत होती, मला बोलत होती, मी ढकलते तुला.
ते माझ्यापेक्षा मी नवशिकी आहे. हळूहळू जाते का
ए, जा पाण्यात. किती घाबरती का? हा? जा. ए, उडव उडव उडव.
काय उडू नको, उडू नको, उडू नको ना, एवढेच पाय
ए, किती घाबरती तू.
माझे पायच टेकत नाहीये, मी फक्त चवड्यांवर उभी.
जा, जा तू खोल पाण्यात जा, खोल पाण्यात जा.
इकडे जाते मी. हा मी जाते, मी इथून पकडते. तिकडे नको, मी इथून अशी इथे येते. सोड, सोड. ओ हा, मी हळूहळू जाते इकडून, हळूहळू जाते मी. ये मी आता इथून अशी इकडे इकडे चाललेली आहे. मावशी थांब, मी पकडत पकडतच जाते. हा काका चला तिकडे.
पाणी गेलं तोंडात, पाणी गेलं.
हा गेलं ना, पाणी गेलं, ठीक आहे. येस, आता मी कोड कोड आता मी मस्तपैकी इकडे चाललेली आहे.
कुणाच्या? असं कर, असं.
साक्षी सरा
हो, तुम्ही मध्ये का नाही येते? झालं बस बस.
हे बघ, मी अशी आहे ना, मला मला फार असं मामा मला फार असं स्विमिंग येत नाही.
हो, पोहायला या ना इकडं. मध्ये का नाही येते?
आणि नेमका हा जो Swimming pool आहे त्याच्यात माझं असं ना फक्त अंगठा अंगठाच असा एवढा टेकला जातो, एवढी हाईट आहे त्याची. त्यामुळे मी असं धरत धरत चालली आणि हा रुद्र मला त्रास देतोय. सरक हो तिकडं, सरक, मला फोटो काढायचा तिकडे, जा तू. आता मी अशी मस्त पिक्सी पिक्सी, काय ग, काय करते तू?
मज्जा येते मला आता. मी आता माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे तो, त्यामुळे मी मस्तपैकी इथे फिरतीये छान आणि मस्त लाईट पण आलाय, मजा येते मला. आता मी आईचं जरा फोटो सेशन करते. हे बघा, आईला मी असं सांगितलंय तिथे जाऊन बस आणि मस्त फोटो येतो या व्ह्यू साठी. मी आता आईला तिथला तिचे काढलेले जे फोटोज आहेत ते दाखवायला तिकडे जाते. मला जरा कष्ट पडत आहेत पण ठीक आहे. हे बघा आई किती छान बसली, मस्त दिसतंय. हे बघा, हे असं मस्त पाण्यात डुंबतीये. आणि आता बहुतेक आता आम्ही बाहेरच जाऊ, कारण भूक लागली आहे खूप. पाण्यात खूप वेळ थांबून थांबून आम्ही रील पण शूट केलं. आता जातो जरा पाण्यामध्ये, आता जातो बाहेर आणि भूक लागली आहे तर जरा मस्तपैकी चहा भजी असं मस्तपैकी खातो.
A few moments later.
तुम्ही आहात.
आहे की इथं भाकरी टेस्ट करून बघितली, चांगली नाही वाटली.
आम्ही आता Swimming pool मधून बाहेर आलो, खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही हे मस्तपैकी भाकरी, भेंडीची भाजी, भजी, फ्रेंच फ्राईज, असं सग श्रीखंड असं सगळं आणि पनीरची भाजी का
हम्म. भजी, फ्रेंच फ्राईज, पनीर नाही, मिक्स आहे, मिक्स.
वेग मिक्स व्हेज आहे. असे आम्ही मस्तपैकी खातोय आता, खातो आणि नंतर बोलतो. तर आम्ही आता मस्तपैकी खाऊन बसलेलो आहोत. चहा वगैरे प्यायलो, भरपूर खाल्लं, भरपूर खेळलो आणि त्याचे परिणामही माझ्या अंगावरती झालेले आहेत. ॲक्च्युली आता सगळेजण बाहेर चालायला गेलेत जरा, पण माझी जरा हालतच बेकार झाली आहे. आता मी इथे आहे, आई इथे जरा झोपलेली आहे, मावशी आहे, आम्ही तिघीच जण इथे बसलो आहे. पण Swimming pool मध्ये जाऊन आलो आणि त्याच्यानंतर मला माहिती नाही की मला कदाचित मला असं वाटतं की त्या Swimming pool च्या पाण्यामुळे मला तो त्रास झाला का काय. हे असं अख्खं हे असं एवढे सगळे चट्टे माझ्या पूर्ण अंगावरती उठलेले आहेत, त्यामुळे माझा सगळं आता मूडच गेला आहे. त्यामुळे जरा आता मी बसली आहे शांत, मॉइश्चरायझर भरपूर लावले, प्रचंड त्या खाजतं येते, लाल झालं आहे, इचिंग होतं आहे, त्यामुळे मी जरा शांत होऊन बसलेली आहे. म्हणजे ती जरा ती मी खाजवणार नाही जास्त, नाही तर मी रक्त काढेल पाहता ते याच्याबद्दल.
आपण तिथे बाहेर मी खुर्ची घेते, गप्पा मारूया. पण तसे मला रात्री झोप लागणार.
मावशी आता इथे येते माझ्याकडे गप्पा मारायला. बस इथे अशी, म्हणजे इथे पाय टाकता येईल तुला.
तो ढेकूण दिसला माझा डोकं. आईला शाळेत बोलवलं की अहो तुमच्या मुलीने पेपर कसा दिलाय, तर ती म्हणले मग त्यात काय मला उत्तर येईना, मी वरचं बघितलं खाली येईना.
सगळं प्रश्नपत्रिका उचलून काढली ती.
सगळ्यात सावध व्हायचा तो मामा.
हा.
प्रगती पुस्तकं बाबांकडे सही करायला आली आणि आम्ही अशा मौन, म्हणजे कसं बाबांच्या जेवायच्या आधीच्या वेळात घ्यायचं सह्या.
हो, नाही तर बाबा द्यायचे नाही.
तर हिचं बघून चिडून वैतागून बडबड करायचे. हिचा दादा हळूच माझं घालायचं, बाबा माझी पटकन सही करून घ्यायचं आणि मोकळायचा. कमी मार्क मिळाले तरी काही प्रश्न नाही. जेवायच्या आधी पाच मिनिटं घ्यायच्या सह्या.
पण यांचे बाबा फार चिरकोर आणि रागीट यायला लागली आणि अं, मी तेव्हा गव्हर्नमेंटला काहीच पगार नव्हता, प्रायव्हेटला खूप चांगला असायचा.
गप्पा मारत गप्पा मारत
गरवारेचा कॉल आला, मग म्हटलं तर गरवारेचा कॉल आला तर ग-
नाही.
ए, हे कॅमेरा.
तुला ते बघायचं
मला आता माहित पडेल.
काय गाती?
त्याचं पाच एक
आता लाईट गेले, त्यामुळे आम्ही नुसतेच बसलोय. हे बघा.
उभे राहा. उभे राहा नाही तर.
तिथं कसा उजेड आहे?
लाईट लावा. ते बटन दाबलं गेलंय का?
थांबा आधी.
नाही ग, चालू आहे. नाही.
तिकडे पहिलं
ते पंख्याचं आहे.
लाईट गेली बहुतेक.
अरे.
नाही गेली.
लाईट गेल नाही, हे बटन तसं काय ग?
अरे खरं पाणी वर.
काय? तर आता आम्ही छान गप्पा बिप्पांचं सेशन करून झाल्यानंतर आता आम्ही अं, चाललेलो आहे जेवण करायला.
अगं, ते वर काका म्हणतात ते एक नॉनव्हेज होतं.
चला जेवण घ्या, दहा वाजले, साडे दहाला बंद होईल.
जेवायला बसतो आता आम्ही. काय? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, नाव काय हाय. तर आम्ही, ए ताई ये इकडे. हं. आम्ही आता मस्तपैकी जेवलेलो आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे इकडे गप्पा मारायला. तर वा, सगळे जागे आहेत.
येस, काम.
हे बघा, हे बघा, इथे सगळे जागे आहेत. आम्हाला वाटलं तुम्ही झोपलेला आहात, म्हणून आम्ही एकदम हळू दबक्या पावलांनी आलो. आता वाजलेले आहेत रात्रीचे दोन आणि अ, आम्ही गप्पा मारत बसलो होतो. अ, ताई, मी आणि साक्षी, म्हणजे बाकी पण सगळेजण होते, पण सगळे आता झोपलेले आहेत, त्यामुळे मी हळू आवाजात बोलते. आम्ही रूम वेगवेगळ्या म्हणजे असं शेअर केलेलं आहे की या रूममध्ये मी अ, इथे दिस इथे तुम्हाला दिसत असेल की आई, इकडे म- मावशी आणि अ, इथे आहेत मम्मी. असे आम्ही एकत्र इथे चौघीजणी ह्या रूममध्ये आहोत. काका, असे तीन रूम्समध्ये आम्ही आलेलो आहे. आता इथे सगळे झोपले, त्यामुळे मी हळू आवाजात व्लॉग करते. तर अ, आता मी झोपते, कारण उद्या सकाळी लवकर उठून मला इथला व्ह्यू बघायचा आहे. सो आता झोपते. Tata, bye bye, good night.